नमस्कार मित्रांनो, आज सांगली जिल्ह्यातील शुक्राचार्य येथं मंदिर आहे. शुक्राचार्याच्या मंदिरापाशी आपण आलोय. पण लोकांचा, आत्ताच्या मुलांचा कारनामा तुम्हाला बघायचा आहे का? आपण शुक्राचार्यावरती व्हिडिओ बनवलाय तो तर तुम्ही बघा, त्या मंदिरांचा आपण शॉर्ट वगैरे टाकले तो तर तुम्ही बघाच. पण इथं आल्यानंतर आत्ताची पिढी ही स्वतःच्या नावाचं नाव रेशन कार्डवर नाही असलं तरी चालतंय, पण मंदिरांच्या सामाजिक किती जी काही भिंती असतात त्या भिंतीवरती मात्र असलं पाहिजे असं त्यांना भरपूर वाटते. तुम्हाला बघायचं आहे का? रेशन कार्डवरती नाव नाही पण भिंतीवर आहे, बघा तुम्ही. हे बघा, ज्यांना बायका नाही द्या, सिंगल आहे ती, त्या पोरांची नाव बघायचं, फक्त नाव आहेत विशाल, गोलू, विजय, रणजित, रोहित, गणेश. म्हणजे ही सिंगल संघटना आहे, त्यांची नावं हित आहेत. तुम्हाला अजून पुढची भिंत दावतो, ह्याच्या पुढं लय भारी आहे. ह्याच्या पुढं जोडी जोडींच्या भिंती, जोडी जोडींची नावं येत नाही ते तुम्ही चला तुम्हाला सगळी नावं दाखवू. बघा, सदानंद आणि सानिका ही कोण आहे ते बघून घ्या आणि बघा तुम्ही ह्याचा शोध लागत असेल तर बघा. आणि ह्याच्या पुढं लय मोठी मोठी गंमत आहे, वर वधू सूचक केंद्र, ज्यांना वधू पाहिजे त्यांचा नंबर सगळं त्यांनी भिंतीवरती टाकली. तुम्हाला ती पण मजा दाखवतो. ह्या भिंतीवर नाव टाकलं म्हणजे पत्रिकेवर नाव आले काय असं त्यांना वाटतं. ह्या अशी सुद्धा नाव आहेत. हिथं आहे लव चिन्ह काढले, शीतल अवधू <laughs> असं काहीतरी काहीतरी काढलेलं आहे. मला समजत नाही नेमकं अशी जोडीने येते ती, तंबाखू खाऊन चुना जास्त होते म्हणून इथं गरबाटते ती, तर काय करते पण करते ती मात्र नक्की. फक्त चुना घेऊन तंबाखू मळता मळता टाकलेली नावं नाहीत. घरनं येताना वार्निशचा डबा आणि ब्रश दोघा जोडीने संघ आणलाय आणि मग इथं कारनामा केलाय. इथं बघा, खालचा सदानंद आणि परत इथं आलाय. त्याचं प्रेम इथं जरा जास्त उतू आलेलं दिसतंय, त्यामुळं एका भिंतीवर चार चार वेळा नाव टाकले, कारण त्याचं बहुतेक मला वाटतं आधार कार्डवरती नाव नसेल. हे मंदिराचा जाण्याचा रस्ता आहे, जाण्याचा मार्ग आहे. इथून आपण पायऱ्यानं जातोय. इथं नाव आहे सदानंद सानिका, इथं नाव आहे सारंग सानिका. ही पण सानिका, ती पण सानिका, फक्त पुरुषाचं नाव चेंज आहे. सानिका एकच, नाव दोन. म्हणजे बघा यांना काय काय म्हणायचं या जोडीला, किंवा हे आताची पिढी कुठं चालली नेमकी, त्यांना काय करायचं आहे. आपण देवस्थानच्या ठिकाणी देवस्थानला खरंच देवाच्या दर्शनाला येतोय का अशा भिंती रंगवायला येतोय, हा खरं त्यांचा त्यांनी विचार करावा. आणि तुम्हाला काय वाटतं हे सांगा नक्की. आपले जे काही कारनामे, काळे कारनामे आहेत किंवा आपल्याला जे समाजाला दाखवता येत नाही ते इथं येऊन आपल्या देवस्थानच्या जागेवरती रंगवणं हे कितपत योग्य आहे? असा घाणपडापणा आताची तरुणाई करते. आणि मुलींची स्वइच्छे, आता त्यांचे आहेत जोड्या नाही जोड्या, लग्न झालेत नाही झालेत आपल्यालाही माहिती नाही, पण एखाद्या मुलीचंही नाव यात बदनाम होऊ शकते, असतील नसतील हे आपल्याला माहित नाही. तरी सुद्धा हा प्रयत्न इतका केला जातोय की ते घाणपडी वृत्तीची मुलं आहेत, त्यांना देवस्थान दिसत नाहीत, काय दिसत नाही, पण असं करतायत.
हे असं गोळा करून टाकायच्या.
काय काय वाटते तुम्हाला, काय वाटते?
नाही, हेच सांगतो, हे जे आहे की नाही सर्वत्र चुकीचं आहे. हे आपल्या संस्कृतीला विघातक आहे. हे का आपल्यासाठी मिळून मिसळून नाही आहे.
वेगळं नाही, बरोबर. हा,
यासाठी जर का त्यांनी कुणी आलं तर इथे येऊन या झाडामध्ये चार झाडं लावणं, या परिसरामध्ये इथले साफसफाई करणं, असे काही उपक्रम जर का विधायक केले तर ते जास्त हे आहे ना.
केली पाहिजे उपक्रम.
याचं नाव लिहून काय होणार आहे आणि ह्याच्या नाव लिहिलं मग तुमचं काय?
काय होणार आहे हे ना, काय साध्य होणार आहे
आता मला सदानंद सानिका कोण आहे काय माहिती आहे तो?
काय माहिती आहे. होय, <laughs> बरोबर आहे, बरोबर आहे.
आम्ही काय हार घालणार आहे त्यांना जाऊन थोडंसं असं करणं चुकीचं आहे.
काय वाटतंय तुम्हाला, काय वाटतंय?
साहेब.
अत्यंत ही वाईट परिस्थिती आहे.
तरुण मुलांच्या तरुण तरुण पिढी पाक बरबाद झालेली आहे.
हम्म.
हे देवस्थानाची जागा आहे, पर्यटनाची जागा आहे, अशा ठिकाणी हे करणं अतिशय निंदनीय गोष्ट आहे.
हम्म. आता आपण तुम्ही सगळ्या भिंतीवर बघत असाल, सगळ्या भिंती रंगवलीत आणि असं नाही चुन्यानं कलर आणून केलाय त्याने.
त्यांनी हे अशी पोरीची नावं लिहिण्यापेक्षा त्यांच्या आईबापाची नावं लिहून हे त्याचा उद्गार काढायला पाहिजे.
उद्गार करायला पाहिजे होता. होय, स्वतःच्या आई बापांची पण नावं अशी लिहायला पाहिजे.
हा. हा, त्यामध्ये त्याचं नाव लिहावं म्हणजे लक्षात यायला पाहिजे.
हा.
आणि कॉलेजची मुलं पाक बरबाद झालेली या गोष्टी.
नाव टाकायला
बरबाद झाले. म्हणजे फिरायला यायचं कोणत्या ठिकाणी का, कोणत्या ठिकाणी काय करावं त्याची लाज सुद्धा राहिलेली नाही पोरांना.
गड किल्ल्यावर पण हीच परिस्थिती आहे, देवस्थान ठिकाणी पण हीच परिस्थिती आहे.
देवस्थानची. बरोबर बरोबर.
आपल्या आता खानापूर भागातलं म्हणलं तर हे बांदोरगड आणि हे थोडक्यात पर्यटन स्थळ मोठे मोठे.
पर्यटन स्थळ आहे.
ग्रामस्थ आभार आहे.
काय म्हणता?
तुम्ही या परिस्थितीत दाद घेतली त्याबद्दल तुमचा आभार आहे.
हो, आम्हाला ते दिसलं ते बरोबर वाटलं म्हणून आम्ही जरा म्हटलं याच्यावरती बनवावं जरा, जर त्यांना वाटलं बरोबर.
नाही, बरोबर आहे. कसं आहे, भविष्यात प्रसिद्धी झाली पाहिजे. कसं आहे, आपल्या भागात दोन मोठे हे आहेत स्थळ आहेत बघायला माणसांना.
ते आहे, हो. हम्म.
तुमचाही ग्रामसेवक आभार की तुम्ही हे विषय मांडताय सगळ्यांसमोर.
धन्यवाद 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 धन्यवाद.
चालतंय, चला.
हे बघा मित्रांनो, आपण त्याच रूटला आपण इथं आलोय. तर हे बघा, ही भिंत सगळ्यात मोठी आणि चांगली आहे. इथं बघा सानिकाचं परत नाव आहे. मला समजत नाही ही सानिका नेमकी कोण आहे, सगळ्यांनी शोधावा. त्या सानिकाच्या सानिध्यात जो कोणता मुलगा आहे त्या मुलाच्या खरंच सानिका 4-5 कानफडात लाव, कारण तुझं नाव असं एवढं बदनाम करणं, मग तू सानिका कशी झाली, तुझं दुर्दशा करून टाकली त्यानं. हे बघा इकडे वधू पाहिजे. अरे तुम्हाला रस्त्यावर पुरी पडली का? तुम्हाला अशा वधू पाहिजे, त्यांना मोबाईल नंबर पण खाली टाकलाय. म्हणजे पुरी रस्त्यावर पडले का तू रस्त्यावर पडलाय म्हणून ही तुझं नाव टाकली, मला समजना झाली नेमकं तरी. आणि यांच्या वडिलांना पण विचारायला पाहिजे, तुम्हाला पुरी अशा रस्त्यावर पडले वाटते का की बाबा वधू पाहिजे, अशा पुरी फोन नंबर असं डांबरीवर टाकून तुम्हाला पुरी मिळते त्यावर. आणि इथं बघा तावशीन, बावशीन, सुशीलन, सुनीलन, चिवान, काय काय नाव, कुठनं कुठलं नाव. मला वाटतं महाराष्ट्रात जेवढी नावं आहेत मुलींची आणि मुलांची सगळी या भिंतीवर तुम्हाला मिळतील. अशा भिंती रंगवून टाकलेल्या, म्हणजे लव भिंत आहे काय असं केले त्याने. आपली परंपरा आहे, तुझ्या नावाला तर निदान लाजून तू चांगला काहीतरी विचार करायचा. आणि त्या वर्षा कुठल्या वर्षा आहेत, ह्या वर्षा वर्षानं कशा भिंती भिंतीवरती वर्षा रंगलेल्या, ह्या ऋषी रंगलेत, मला ही समजत नाही. कारण ह्या मंदिरांच्या भिंती आहेत, ह्या तुमच्या भिंती नाहीत. आपल्या बापजात्यांनी खरेदी करून ठेवलेल्या भिंती नाहीत किंवा हा डोंगर आपल्या बापजात्यांचे आहेत. मंदिरांच्या भिंती रंगवण्याचा हा प्रयत्न कुठेतरी थांबला पाहिजे असं आम्हाला वाटते आणि सगळ्या इथल्या ग्रामस्थांना सुद्धा वाटते. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हाला काय वाटते ह्या अशा लव भिंतीबद्दल हे सुद्धा कमेंट करायला विसरू नका.